नमस्कार, मी विक्रांत शंके, महाराष्ट्र जीवन न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आता लातूर येथे आहे आणि लातूरमध्ये लातूर जिल्ह्यातील सगळ्या कुरेशी आणि खाटीक समाजाच्या वतीने एक मोठी बैठक घेण्यात आली. माझ्या पाठीमागं बॅनर पाहू शकता, आमसभा असं या बैठकीला संबोधण्यात आलेलं आहे. एक मोठी सभा झाली आणि मागच्या दोन हजार चौदाला जो गोवंश हत्याबंदी कायदा लागू झाला होता, त्यानंतर दोन हजार चोवीस पर्यंत म्हणजे जवळपास दहा वर्ष या कायद्याची अंमलबजावणी झाली. मात्र कायदेशीर संवैधानिक पद्धतीनं त्या कायद्याची अंमलबजावणी होण्यापेक्षा गोरक्षक, तथाकथित गोरक्षक, गोरक्षक संघटना, गोशाळा अशा वेगवेगळ्या नावांनी ज्या पद्धतीचा धुडगूस काही गावगुंडांनी, काही लोकांनी घातलेला होता, त्या संदर्भामध्ये अनेक बातम्या महाराष्ट्र जीवन न्यूजच्या माध्यमातून सुद्धा प्रसारित करण्यात आल्या. या सगळ्या पार्श्वभूमीवर बैठक झालेली आहे. असा यांचा आरोप आहे की या ठिकाणी अशा प्रकारचे जे गोवंश हत्याबंदी कायदा आहे त्याची प्रभावी अंमलबजावणी होत नाही आणि जे गोशाळाचे गो- सु- तथाकथित गोरक्षक आहेत ते सुद्धा सातत्यानं शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना त्रास देतात, असा सरांचा आरोप आहे. कुरेशी साहेब आपल्या सोबत आहेत. तर सर, काय सांगाल, सविस्तर काय सांगाल आजच्या बैठकीबद्दल ओव्हरऑल?
दोन हजार चौदाला या महाराष्ट्र शासनानं एक कायदा आणला गोवंश हत्याबंदीचा. गोवंश हत्याबंदीचा कायदा या महाराष्ट्रामध्ये आला. कायदा आला तर कायदा हा सर्वांना मान्य करावाच लागेल. हा, त्याचे काही दुष्परिणाम आहेत. आम्ही सुप्रीम कोर्टात गेलेलो आहेत आणि सुप्रीम कोर्टात एक रीट दाखल आहे की हा गोवंश हा शासनानं ते बाजूला करावा, गोहत्येचा कायदा ठेवावा, अशा पद्धतीची आपली मागणी आहे. ती सुप्रीम कोर्टात रीट दाखल आहे. परंतु खरेदी विक्रीला कुठं कायदा नाही आहे. पर्टिक्युलरली कुरेशी समाजानं माल खरेदी केला तर त्याला टार्गेट केलं जातं, त्याची गाडी अडवली जाते आणि त्याची काय दाद फिर्याद नाही. पोलीस डिपार्टमेंट हा शासनाच्या दबावाखाली आहे. म्हणजे कायद्याला बाजूला ठेवून व्यापाऱ्यांच्या मालाचं नुकसान करण्याचं काम या गावगुंडाच्या मार्फत चालू आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातूनच एक एक अ, आपण स्टोरी केली होती, त्याची बातमी केली ती नळेगावची.
नळेगावची ती घटना
आपण त्याचे साक्षीदार आहात. कशा पद्धतीनं गोशाळेतून माल या जनावराच्या बाजारात, नळेगावच्या बाजारात विकायला आला. नऊ वाजून सव्वीस मिनिटांनी हा व्यापारी फोन करतो पोलीस डिपार्टमेंटला की माझा माल विकायला, हा गोशाळेतला माझा माल तुम्ही धरलेला गोशाळेतला माल विकायला आलेला आहे. आणि दहा वाजून तीस मिनिटानं तो गोशाळेवाला येऊन पोलिसांना असं रिपोर्ट करतो की माझ्या गोशाळेतून हा जनावर चोरी गेला, चोरीला गेलेला.
ह्या सर्व विषय आहेत आणि खास करून मुस्लिम म्हणून कुरेशी समाजाला टार्गेट केलं जातं, त्यांना मारहाण केली जाते, त्यांच्याकडून पैसे घेतले जातात, त्यांचा माल डम्पिंग केला जातो, त्यांचा माल गोशाळेमध्ये दिला जातो आणि ते गोशाळेवाले माल पुन्हा सोडत नाहीत. आता माझ्याजवळ एक पावती होती
हम्म
एका गोशाळेची, त्या गोशाळेमध्ये बावीस हजार दोनशे रुपये भरून घेतले,
बर
त्यानंतर सुद्धा तो त्यांनी तो माल सोडला नाही. म्हणजे एक गुंडागर्दीचा आणि लूटमारीचं काम हे गोशाळेच्या माध्यमातून चालू आहे.
बरं, या सग अच्छा, या पार्श्वभूमीवर आज जी काही सभा झाली, जिल्ह्यातील सगळ्या कुरेशी समाज मोठ्या प्रमाणावर उपस्थित होता, तर या सभेमध्ये या बैठकीमध्ये काही ठराव झाले का किंवा राज्यभर अशा प्रकारच्या बैठका, आंदोलन म्हणजे एकंदर या बाबतीत काय सुरू आहे?
हा फक्त या जिल्हापुरता नाही <clears throat> तर हा हे आंदोलन पूर्ण महाराष्ट्रावर, महाराष्ट्राच्या लेवलवर केलेलं आहे.
बर, अच्छा, हा,
म्हणजे टप्प्याटप्प्याने हा होत आहे.
बर बर
लातूर जिल्ह्यातली ही मीटिंग होती. लातूर जिल्ह्यातले सर्व तालुक्याचे कुरेशी समाज या ठिकाणी जमा झाले होते. तर या ठिकाणी असा निर्णय घेण्यात घेण्यात आलेला आहे, जोपर्यंत <clears throat> आपल्यावर होणारे अन्याय हे थांबत नाहीत, जोपर्यंत सलाटरची मागणी पूर्ण होत नाही, जोपर्यंत या कथाकथित गावगुंडावर गोरक्षावर कारवाई होत नाही, तोपर्यंत हा आंदोलन बेमधू बेमुद्दतपणे चालू चालू राहील. आणि कशा पद्धतीने चालू राहील तर या ठिकाणी लातूर जिल्ह्यात कोणत्याही जनावराची खरेदी विक्री होणार नाही, <clears throat> त्या जनावराची कटन कटिंग होणार नाही. आम्ही आपले दुकानं आणि खरेदी विक्री बंद करून या आंदोलनामध्ये सामील होत आहोत आणि पूर्ण जिल्ह्यात, पूर्ण महाराष्ट्रात अशाच पद्धतीचं आंदोलन आणि ह्याचा फटका शेतकऱ्यांना बसणार आहे, छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांना बसणार आहे, टेम्पो चालकांना बसणार आहे, त्या ठिकाणी दलाली दलाली करणाऱ्या लोकांना ब बसणार आहे. त्या ठिकाणी जे जनावराचे दावे असतात म्हणजे ते दोरी <clears throat> दोरखंड त्या त्याच्याशी निगडीत हा भिल्ल समाज आणि ओबीसी आदिवासी अशा समाजाचे लोक या या व्यवहाराशी संलग्नित आहेत.
दोरखंड म्हणजे एक मोठी अर्थसाखळी या सगळ्याच्या पाठीमागे जोडलेली आहे.
या ह्या पोट म्हणजे खूप मोठी आणि आमची मागणी अशी आहे, या सर्व पद्धतीचे दाखले आहेत का, फिटनेस आहे का, परमिट आहे का, हे सगळे विषय छोट्या व्यापाऱ्यांसाठी आहेत.
हा,
आणि तुम्हाला दीड हजार दोन हजार करोडचा चंदा देणारा अल कबीरला तुम्ही केव्हा दाखला विचारलं का, जनावराचं फट फिटनेस विचारलं का, त्या कोणत्या गाडीमध्ये परमिटच्या गाडीमध्ये आलं म्हणून विचारलं का? म्हणजे ह्या दोघलेपणा आहे. एकीकडं गायला आई संबोधित करायचं आणि त्याच आईचा सौदा करण्याचं काम करायचं, अशा पद्धतीचं काम चालू आहे. तर शासन आणि प्रशासनाला आमची अशी विनंती आहे की लवकरात लवकर या सर्व तकलीफपासून या व्यापाऱ्यांना, कुरेशींना न्याय द्यावा अशी पद्धतीची आम्ही मागणी करणार आहोत. आणि सदनशीर आणि लोकशाहीच्या मार्गानं जे आंदोलन करता येईल ते आंदोलन मोठ्या प्रमाणात या महाराष्ट्र जिल्ह्यात उभा राहणार.
बरं, आता तुम्ही बीफ कंपन्यांचा संदर्भ दिला, ज्या मोठ्या मोठ्या बीफ कंपन्या आहेत ज्याला सरकारचा अभय आहे, करोडो रुपयांचा त्यांचा टर्नओव्हर आहे, त्या बीफ कंपन्यांच्या जनावर सप्लाय करण्याच्या साखळीवर काही परिणाम पडणार आहे का तुमच्या आंदोलनावर?
बिलकुल बिलकुल शंभर टक्के परिणाम होणार आहे. या ठिकाणी फक्त कुरेशी नाहीत, या ठिकाणी शेतकरी आहेत, शेतकरी आमच्या सोबत आहेत, हिंदू व्यापारी आमच्या सोबत आहेत, त्या संलग्नित म्हणजे त्याच्याशी जे निगडीत आहेत सर्व व्यापारी आमच्या सोबत आलेले आहेत. आणि कंपनीला कुठल्याही पद्धतीचा माल या जिल्ह्यातून आम्ही कंपनीला जाऊ देणार नाही.
तर ज्या पद्धतीनं जे लहान लहान व्यापारी आहेत, छोटे छोट्या व्यापाऱ्यांच्या गाड्यांची तपासणी पोलीस सातत्याने करतात, त्यांच्या वाहनांचे फिटनेस तपासले जातात, जनावरांच्या दाखल्यांची मागणी केली जाते, मात्र मोठमोठ्या कंपनींना मात्र या गोष्टीबद्दल कुठल्याही प्रकारची विचारणा होत नाही.
नहीं नहीं, आप नहीं आते हो ना.
आणि हा जो काही सरकारचा दोगलेपणा आहे याच्या विरोधामध्ये आमचं आंदोलन आहे. याचबरोबर आगामी काळामध्ये आजपासून यांनी हा जो काही ठराव घेतलेला आहे, निर्णय घेतलेला आहे, या आजपासून आगामी काळामध्ये जोपर्यंत यांच्या मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत शेतकरी बांधव असतील, हिंदू खाटीक आणि मुस्लिम कुरेशी समाज या सर्वांनी मिळून त्या ठिकाणी कत्तलखाने थांबवण्याचा आणि जनावरांची खरेदी विक्री सगळे व्यवहार बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
हाँ, खाना और खाओ <clears throat> नहीं, खाना तुमने खाया क्या? आज तुम खा लो पहले. हाँ, बैठो बैठो, रुको, जाओ मत.
मी विक्रांत शंके, कॅमेरा पर्सन अनुभवसह Maharashtra Jivan न्यूज साठी लातूर.
इधर मीटिंग चालू है उनके.